परभणी येथे झालेल्या घटनेत अटक असलेला युवक सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कस्टडीत असताना मृत्यू झाला महाराष्ट्र बंद दिलेल्या हाकेत शेवगाव बंद करण्यात आले यावेळी आरपीआय तालुका अध्यक्ष सतीश मगर कॉम्रेड संजय नांगरे नगरसेवक कैलास तिजोरे वंचित बहुजन महासंघाचे किशन चव्हाण सर प्यारेलाल भाई संतोष पटवेकर सुनील अहुजा राहुल सावंत प्रकाश मगर महालक्ष्मी फ्रूटचे कांबळे बंधू राहुल वरे निरंजन बोरुडे विष्णू घनवाट व इतर सर्व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते घटना घडली ती घटना म्हणजे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता त्याला या ठिकाणी या पोलीस यंत्रणेने त्याचा तुरुंगात डांबून खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी भीम हत्या करत आहे आहे त्या बदला घेण्यासाठी हा बंद संविधान हे राखीव ठेवण्यासाठी संविधान हे जिंदाबाद ठेवण्यासाठी संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव आत्मा प्राण आहे आणि त्या संविधानाचं जतन करण्यासाठीचा हा बंद आहे मनुस्मृती या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे असतील पोलीस निरीक्षक असेल असेल सगळी प्रशासकीय यंत्रणा याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे जय भेम लाल सलाम <coughs> परभणी शहरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब लिखित संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्राभर अनेक आंदोलनं झाली खरं म्हणजे ज्याने तोडफोड केली त्याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी बाबासाहेबांची विटंबना करणारे संविधानाची विटंबना करणारे इथे मनुवादी माथे फिरू म्हणतात बाबासाहेबांची विटंबना करणारेच फक्त माथे फिरू कसे असू शकतात हा मोठा प्रश्न आहे काल परवा आपण बघितलं की तिथला जो काही भीमसैनिक आहे की जो मोर्चामध्ये होता शिक्षण होता वर्षाला होता समाज अतला होता वर्षाला काम, काम आणि त्याला वकील बनण्याचं स्वप्न या ठिकाणी त्याला अटक केलं ज्या पद्धतीने आमच्या या बहिणी घरामध्ये घुसून आणून अत्याचार केले तरुणांना मारहाण केली प्रचंड मारहाण या सगळ्या कोंबिन ऑपरेशन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा हा जो काही सोमना सूर्यवंशी आहे याला अटक केली पोलीस कस्टडीमध्ये प्रचंड हलाल करून त्याला मारलं आणि काल त्याची डेथ झालेली आहे त्याचा मृत्यू झालेला हा मृत्यू नसून इथल्या पोलीस प्रशासनानं त्याचा खून केलेला आहे आणि म्हणून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे सगळे संविधानवादी लोकांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिला शेवगाव शहरामध्ये बंद झालेला आहे मित्रांनो आठवण करून देतो की जेव्हा एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस देखील हेच मुख्यमंत्री होते फडवणीस आणि आता देखील हेच मुख्यमंत्री आहेत आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे ते जेव्हा जेव्हा राज्यावरती मुख्यमंत्री म्हणून काम करायला येतात गृहमंत्रीपद त्यांना कशासाठी पाहिजे तर याच्यासाठी पाहिजे असतं की जे संविधानवादी आहेत जे आंबेडकरवादी आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत जे मनुस्मृतीला विरोध करतात जे प्रतिगाम्यांना विरोध करतात त्यांना दाबायचं जेलमध्ये टाकायचं कुणाच्या माध्यमातून दंगली घडून आणायच्या आणि तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फडणवीस सरकारने सुरू केलेलं आहे ते आल्याबरोबर आणि म्हणून जो सोमनाथ सुरू आहे याला न्याय मिळाला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाले पाहिजे आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये दाखल झालेले आहे आणि हा लढा फक्त आजच्या बंदच्या बाबतीमध्येच नाही आहे जोपर्यंत तिथल्या ह्या सगळ्या अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल होत नाही इथल्या पंत तिथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे इथलं जे गृहमंत्री मुख्यमंत्र्याकडे गेलं नाही पाहिजे ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर आहोत वय आहोत तुम्ही किती अन्य अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्याच ताकदी नाही त्या म्हणून आल्याला उत्तर दिले आम्ही राहणार नाही अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी विजू मगर करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन जनसामान्य पर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज आवाज जनतेचा बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीन वर दिलेल्या नंबर वर